नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भरलेल्या घोसावळ्याची भाजी. अगदी चमचमीत आणि मस्त भाजी तयार होते, नाही आवडणारे सुद्धा चाटून पुसून खातील अशी भाजी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पाव किलो घोसावळे घेतलेत आणि घोसावळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. तर एका घोसावळ्याचे 4 ते 5 काप करून घ्यायचे. तर हे बघा, हे घोसावळं मोठं आहे, तर याचं मी आता 5 काप करून घेतलेत आणि मधून लाईन द्यायची, त्याला पूर्ण कट करून घ्यायचं नाही. जसं आपण वांगे भरायला कट करतो त्या प्रकारे कट करून घेतले. आता मसाला तयार करून घेऊया. तर इथे अर्धी वाटी एवढं शेंगदाण्याचं कूट घेतले. शेंगदाण्याचं कूट बारीकच घ्यायचं, जास्त जाडही नाही घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा काळा मसाला घालून घेतलाय, अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. काळ्या मसाल्यामध्येच भरपूर गरम मसाले आहेत, त्यामुळे मी वरतून गरम मसाला वगैरे घातलेला नाही. थोडंसं पाणी घालून हा मसाला ओलसर करून घ्यायचा आहे, म्हणजे छान त्याच्यामध्ये स्टफिंग तयार होतं. तर इथे बघा, आपण घोसावळे घेतले जे कट करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. जसं आपण वांग्यामध्ये भरले वांगे करतो त्याच प्रकारे याच्यामध्ये मसाला घालून घेतलाय. आता हे सगळे घोसावळे असेच आपण भरून घेणार आहोत. जास्त काही आपल्याला याला मसालेसुद्धा बनवायची गरज नाही, कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे काहीच बनवायची गरज नाही. मस्त चमचमीत अशी घोसावळ्याची भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा डाळ भातासोबत सुद्धा मस्त लागते. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता 1 ते 1.5 पळी जेवढं तेल घालून घ्यायचं आहे. जास्ती तेल घालायचं नाही, कारण आपण भरपूर शेंगदाण्याचा कूट वापरला आहे, त्याला तेल सुटतंच. तेल गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी करून घेतली आणि 6-7 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या, त्या घालून घेतल्यात. अशा ताज्या ताज्याच लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि ते घालून घ्यायच्या. आता जो आपण घोसावळ्यामध्ये जो मसाला भरलाय तो शिल्लक राहिलाय 2-3 चमचे, तो तेलामध्ये घालून घेतलाय आणि तो परतून घ्यायचा आणि थोडंसं गरम पाणी घालायचं वरतून अर्धी वाटी एवढं आणि मसाला चांगला शिजू द्यायचा. 1-2 मिनिटातच मसाला छान शिजला जातो आणि त्याला तेलसुद्धा छान सुटतं. तर 2 मिनिटानंतर आपल्याला अजून पाणी लागलं तर थोडंसं पाणी घालायचं, नाही लागलं तर नाही घालायचं. तर हे बघा, छान तेल सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा छान शिजतोय. मसाला शिजते वेळेस आपण थोडंसंच पाणी घालून मसाला शिजवून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून मी आता शिजवून घेते. तर हे बघा, 2 मिनिटानंतर छान तेल सुटलेलं आहे, कलरसुद्धा मस्त आलाय, वासी मसाल्याचा छान येतोय. तर इथे आपण आता जे घोसावळे भरून घेतलेले ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि चांगले परतून घ्यायचे अगोदर या मसाल्यामध्ये आणि नंतर गरम पाणी घालायचे. गरम पाण्यामुळे टेस्टही बिघडत नाही आणि त्याला चवसुद्धा आणि कलरसुद्धा चांगला राहतो. तर हे बघा, तेलावरच अगोदर मी परतून घेतले. पाणी जर तुम्हाला नसेल घालायचं तर अर्धी वाटीच पाणी घालून वाफेवर छान शिजू द्या, मस्त भाजी शिजली जाते. तर हे बघा, आता याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धी वाटीचे एवढं पाणी मी घालून घेतलं आणि हे मस्त घोसावळे शिजलेले आहेत. पाणी घालते वेळेस व्हिडिओ स्किप झाला. हे बघा, मस्त घोसावळेसुद्धा शिजलेले आहेत. तुम्हाला जर अजून याच्यामध्ये पाणी थोडं वाढवायचं असेल तर वाढवू शकता. मस्त भाजी लपतप अशी तयार होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओ.